नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदेश न्यूज नेटवर्क रायगड. महायुती सरकारचे पालकमंत्री यादी जाहीर झालेली असून मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना कोणत्याही जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली नाही आणि त्यामुळे दोघेही नाराज झालेले आहेत. गोगावले यांनी आपली नाराजी बोलून दाखवलेली आहे आणि त्यामुळे युतीत तणाव निर्माण झालेला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादीच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची निवड केल्याने गोगावले यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. रायगडच्या पालकमंत्रीपदी आपलीच नियुक्ती होईल असा विश्वास गोगावले यांना होता, पण तो फोल ठरला. त्या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना भरत गोगावले म्हणाले की हा आमच्या मनाच्या विरोधात घडलेला प्रकार आहे आणि त्यामुळे आम्ही नाराज आहोत. घरामध्ये चुलीपर्यंत सामोरा जाणारा मी एकमेव आमदार आहे आणि याची कार्यकर्ते, पदाधिकारी यांना खात्री आहे आणि त्यामुळे त्यांना जी आपुलकी आणि भावना आहे ती त्यांनी व्यक्त करून दाखवली असे भरत गोगावले यांनी सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी संतप्त कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. तसेच मी एकनाथ शिंदे यांची या संदर्भात भेट घेणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. जिल्ह्यातील शिवसेनेच्या 3 आणि भाजपच्या 3 अशा 6 आमदारांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून आदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्रीपदी नकोत असे सांगितले. जिल्ह्यात सगळ्यांनाच मला पालकमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही, याचं वाईट वाटत आहे असा दावा देखील त्यांनी केला आहे. महायुती सरकारचे मंत्री भरत गोगावले यांच्यावर देखील कारवाई केली जाऊ शकते, कारण त्यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री करण्यात आलेला आहे, तरीही ते ST महामंडळाचे अध्यक्षपदी आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांना पदावरून काढण्याचा आदेश लवकरच निघू शकतो. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.